शनी शिंगणापुरामध्ये हिंदूंचा भव्य मोर्चा हिंदू समाजाकडून काढला गेला. मंदिरातील धार्मिक अपवित्रतेबाबत हा मोर्चा होता. मोर्चामध्ये आमदार संग्राम जगताप, तुषार भोसले हे सहभागी झाले. मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. याबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
जातीला मातीत गाडण्याचं काम पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महाराष्ट्रात केलं. त्याच महाराष्ट्रात कोण कुठला माणूस येतो, शनी शिंगणापूर ह्या धार्मिक स्थळामध्ये इतर धर्मियांनी कामावर जाऊ नये अशा प्रकारचे काहीतरी बोंबाबोंब करतो आणि काहीतरी कारण देऊन लोकांना काढलं जातं आणि ते बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. सरकारने डोळे उघडे ठेवून त्वरित हे प्रकार थांबवले पाहिजे. हे आज सुरू झालं एका ठिकाणी, उद्या हे जर लोण पसरलं, हा रोग आहे, हा महाराष्ट्राला लोक रोग जर लागला तर महाराष्ट्राने कमवलेली सगळी इज्जत धुळीला मिळेल, मातीत जाईल.